अमोल कोल्हे जिंदाबाद.
जिंदाबाद, अमोल कोल्हे जिंदाबाद, अमोल कोल्हे जिंदाबाद.
खासदार शिवाजीदादा पाटलांचं एकच वादळ.
विजय असो. शिवाजी दादा. नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा विजय असो. नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा विजय असो.
रवींद्र करंजखले साहेबांचा, ही ताकद कुणाची?
विजय असो. शिवसेनेची.
निष्ठावंतांचा विजय असो, अमोल कोल्ह्यांचा विजय असो, गद्दारांचा पराजय असो.
चार पक्ष बदलणाऱ्याला निष्ठावान मानणाऱ्यांचा धिक्कार असो.
काय म्हणायचं?
चार पक्ष बदलणाऱ्या आढळरावाचा धिक्कार असो.
शिवसेनेचा भगवा झेंडा उतरणारा अमोल कोल्ह्यांचा धिक्कार असो.
गावच्या जमिनी लुटून तिथं गाळे बांधून विकास गावचा दाखवणारे अशा या जाती निष्ठावंत जातीवंत यांचा पराजय.
आपण पाहिलो ही सगळी मंडळी अतिशय कणखरपणे त्यांनी आढळरावांची बाजू मांडलेली आहे. आपण काही मुद्दे सोडून देऊ, वेगवेगळे त्याला कारणं असतील, परंतु एक नक्की आहे की या गावामध्ये शिवाजीराव आढळराव यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कामं केलेली आहेत. प्रामुख्याने या दादांना आपण मनापासून धन्यवाद देऊया.
काही नाही कामं केली,
बाबा, आता इथं जी लोक बोलतायत ती खोटं बोलतायत?
काही काम आता आम्ही बी इथंच आहेत ना.
हो, काय सांगा,
हो, आढळरावाला आम्ही खांद्यावर घेऊन नाचलोय ना, आम्ही नाचलो की
आमच्या पुरावे आहेत, त्यांनी आणावं समोर.
मग आता अडचण काय?
आढळरावाला घेऊन. मग आढळरावांनी काय केलं आम्हाला माहिती आहे ना.
काहीच केलं नाही.
ती चार गद्दारीची मागे आहेत, यांच्यावर जाऊ नका.
हो, गद्दार बिद्दार नाही का? मी सांगतो काय काय, मी सरपंच होतो गावामध्ये.
हा,
भांडायचं नाही
नाही नाही नाही, मी सांगतो काय काय केलं. मी सांगतो, मला सांगायचा अधिकार आहे का नाही?
सांगा ना, सांगा.
हा मग बरोबर, माझ्या समोर मत अजून काय केलं हे बघा.
हे सत्तावाल्यांच्या पाठीमागं पाहणारी मंडळी फक्त केवळ
आता चला, आता गावामध्ये स्मशानभूमीचं काम झालेलं आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, तुम्हाला वेळ देतो.
स्मशानभूमीचं काम झालं 10 लाख रुपयाचं, अजून बी काम झालेलं आहे. आत्ताच त्याचं आपल्याला लोकार्पण करत पण याच्यामुळे थांबले, ते 10 लाख रुपये दादांनी केले. साखरपूल गावामध्ये दादांनी 3 केले, 30-30 लाख रुपयाचे, 90 लाख रुपयाचे साखरपूल झालेत. पहाडदारा ते गौंडीमाळा हा रस्ता 25 लाख रुपयाचा लेटेस्ट सांगतोय, ह्या वर्षी दादांनी केलाय. त्यानंतर सगळे पुरावे आहेत, का काळजी करायची नाही.
याची पुरावे द्यायची तयारी आहे?
त्याचप्रमाणे दादांनी या गावामध्ये केलेली कामं अनेक भरपूर कामं आहे. म्हणजे सांगायला आहे ना, सांगायला इतकी कामं आहेत की काय होतं पुराव्याची.
पुरावे त्याचे फोटो काढा, फोटो काढा त्याचे किती पुरावे त्यांच्या का बघा.
जर दादा ह्या दादा 2 ते 2.5 कोटी रुपयाची कामं ह्या 2-3 वर्षामध्ये दादांनी केलीत.
सुमारे किती लाखाची कामं तुम्हाला काय
एक मिनिट. आणि त्यांना म्हणा फक्त अमोल कोल्हेने केलेलं एक काम दाखवा. आता जनता समोर आहे, एक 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 काम अमोल कोल्हेने धामणीत केलेलं एक काम दाखवा, आम्ही हजार कामं दाखवतो.
एकच फुल दाखवा म्हणा अमोल कोल्हे.
काय आता एक काम दाखवा.
हा, अमोल कोल्हेंनी केलेली कामं
दाखवा.
ऐका ऐका, पहिले मुद्दा ऐका. थांबा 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 तुम्ही.
मतदारसंघामध्ये
आता आपण धामणी गावात आहोत. या गावामध्ये कोल्हे साहेबांनी एक काम मार्गी लावलंय का? यांचं म्हणणं असं आहे, यात्रेला आले, डायलॉग करून गेले, 10 लाख रुपये देतो म्हणाले, पैसे दिले नाहीत. आम्ही कोल्हे साहेबांचे विरोधक नाही, ते विद्यमान खासदार आहे, त्यांच्याबद्दल तुम्हा आम्हाला सगळ्यांना सन्मान आहे. या गावासाठी रुपया आला नाही.
ह्या गावासाठी रुपया आला नाही.
चर्चा या गावातली चालू आहे.
साक्षी या गावातली चालू आहे, पण यापूर्वी बी कोल्हे पाटील हे विरोधी पक्षामध्ये होते. 2.5 वर्ष काय ना त्यांना मिळाली, पण ती सुद्धा कोल्हे हा विरोधातच होता.
अहो, खासदार कोल्हे सत्तेमध्ये होते, जरा आठवा.
तेच तर कळत नाही.
आठवा, अजित पवारांसोबत महाविकास आघाडीमध्ये
कधी सत्तेत होते? मग ते सांगतो ना मी, 2.5 वर्ष बोललो ना मी.
होते ना, मग निधी का आला नाही?
2.5 वर्ष मी बोललो ना, पण केंद्रामध्ये तर ते विरोधातच होते ना.
अहो, केंद्रात आजही विरोधातच आहे.
हा, केंद्रात ते विरोधातच आहेत
मुद्दा मुद्दा
राज्याकडनं पैसे नाही आले.
ना.
मुद्दा मुद्दा निधी आलाय का कोल्हेंचा?
हा, मग अजितदादाच होते, तर मग अजितदादांनी बी तर काय केलं 2.5 वर्षामध्ये कोल्हेला साथ देऊन, ते सांगा ना.
दादा, एक मुद्दा आपण ऐका, थांबा थांबा, गडबड नका करू. पहिला मुद्दा क्लिअर कट आहे की तुम्ही मगाशी म्हणाले शिवाजी आढळरावांनी या गावात रुपयाचा निधी दिला नाही. यांचं म्हणणं आहे 2-2.5 कोटी रुपये आले, त्याचे पुरावे आहेत.
आले.
अरे थांबा थांबा थांबा, एक मिनिट, एक एक मिनिट मला बोलू द्या.
हा, आता
आता कोल्हे साहेबांनी या गावामध्ये निधी दिलाय का?
कोल्हे साहेबांनी या गावामध्ये निधी द्यायला आता या आल्यानंतर ही सत्ताधारी मंडळी सांगणार आहेत का आम्हाला?
तुम्ही सांगा.
हा,
तुम्ही सांगा खरं काय,
सांगणार आहेत का आम्हाला?
तुम्ही सांगा खरं काय.
दिला का नाही दिला हे आता त्यांच्या पैसे येणार, आम्ही बाजूला असतो, आम्हाला कोण काय सांगणार आहे?
आपण ऐका, मी तुमच्या, थांबा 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 थांबा, मी तुमच्या सोबत आहे.
हा?
तुमची माहिती खरी असेल तर आपण पंचायतीमध्ये जाऊ.
हे फक्त गटबंदीपणा करणारे यांचं काय आहे?
हे खोटं सांगत, ऐका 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 दादा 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 ऐका, एक एक मिनिट.
हा पक्ष आला सत्ताधारी असला का पळ त्याच्या पाठीमागं. गावाला लोकांनी दिलेल्या दान जमिनी त्याच्यावर ताबा मिळवायचा.
कोणी बळकावल्या, कोणी बळकावल्या,
हे या सत्ताधारी पक्षांनी,
कोणी
आढळरावच्या गटाने, अजितदादाच्या गटाने,
जमिनी बळकावल्या?
होय, आणि त्यावरती गाळे बांधून ते विक्री करायचे, असे यांचे धंदे.
तुमच्याकडे काय पुरावा आहे? तुमच्यावर गंभीर मुद्दा लक्षात घ्या, तुमच्यावर गंभीर आरोप होते.
नाही नाही, हे चुकीचं आहे. पुरावा काय आहे?
हे असं काय नाही, हे गावचा प्रश्न आहे.
हे काय नाही गावचं राजकारण.
आता आपला लोकसभेचा प्रश्न चालू आहे, ज्यावेळेस गावचा प्रश्न असेल त्यावेळेस चर्चा केली जातील.
अहो दादा, हो दादा, शिवाजी दादा राष्ट्रवादीत कधी गेले? आता एक 8-15 वर्ष झाले. त्याच्या आधी 15 वर्ष ते सेनेतच होते. मग पहिले 15 वर्ष खासदार होते, हा 5 वर्षे मग पराजित झाले तरी ते सेनेतच होते ना.
20 वर्ष
इथं फक्त यांना सत्ताधारी पक्ष हा एवढ्यासाठी लागतो
20 वर्षात काय? होय, 20 वर्षात
काय काय काय
काय यांचे फक्त काळे धंदे जे आहेत ना, हे यांना झाकण्यासाठी यांना फक्त सत्ताधारीच्या मागे पळायचं असतं.
20 वर्षात त्यांना काहीच नाही.
काळे धंद्याचा पुरावा नाही?
आहे की पुरावा? चला तुम्हाला आता दाखवतो,
अरे पुरावा आहे त्यांच्याकडे.
मग दाखवा.
आता दाखवतो पुरावा. चला, बांधलेली ज्या जागेवर बांधकाम चालल्यात ना त्या जागेचा त्यांनी सातबारा दाखवावा.
बाबा आता ऐका, आपण या गावच्या ग्रामपंचायत, थांबा एक मिनिट एक मिनिट, या गावच्या ग्रामपंचायत निवडणूक आली का पुन्हा मी इथं येईल.
हा,
आप ऐका ऐका,
हे जे आता गाळे बांधलेले आहेत, याचे बी त्यांनी पुरावे द्यावेत.
इलेक्शन कुठलं हे?
एक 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 मिनिट, इकडे इकडे इकडे, गैरसमज नको, मी तुमचा शुभचिंतक आहे. आता निवडणूक आहे लोकसभेची चालू, तुम्ही मुद्दे मांडले, यांनी मुद्दे मांडले, ठीक आहे, खरं खोटं देव जाणे, तुमच्या गावाच्या खंडोबा जाणे. मुद्दा असा आहे, ज्यावेळेस तुमच्या गावची निवडणूक लागेल त्यावेळेस सुरेश वाणी या गावातील दूध का दूध आणि पाणी का पाणी आपण सगळं समोरासमोर करू. आता तुम्ही कोल्ह्यांसोबत, कोल्ह्यांसोबत, ही सगळी मंडळी आढळरावांसोबत आहे.
हा, कोल्हेंसोबत आम्ही कोल्हेंसोबत आहे.
प्रतिसाद कसा मिळेल, किती मतांनी विजय होतील?
एक नंबरनी प्रतिसाद या गावामधनं मिळेल. ही जी आता बोलायला इथं आहेत ना, बोलणारी आहेत ना, ही फक्त आढळरावाच्या मागची एवढीच, याच्यापेक्षा जास्त नाही.
एवढी म्हणजे संख्या दादा एक लक्षात घ्या, मी म्हणतो असं कृती धरू एवढीच आहेत तर ती संख्या जास्त आहे.
हा नाही, तुम्हाला मतदानातून आम्ही सिद्ध करून देऊया.
हे फक्त बोलणारे पोपट आहेत,
हा पोपट आहेत, फक्त बोलणारे हे पोपट आहेत. सांगितलंय का सत्ताधाऱ्याच्या पाठीमागं पळणारे पोपट
यातले एकाला मतदानाचा अधिकार नाही आहे.
आहे. मतदाराचा अधिकार यांना आहे, पण मी सांगतो ना का एवढेच फक्त
मग तुमच्या पाठीमागं अदृश्य शक्ती किंवा जे इथं लोक आले नाही हे सगळे तुमच्या पाठीशी?
आहेत, आमच्या पाठीशी आहेत. आमच्या ग्रामपंचायत इलेक्शनला हेच पोपट मिळत होते, 100 पार नाही होणार, 100. आम्ही उभं राहिलो, 700 मतं आम्ही घेऊन दाखवली.
तुमचा पक्ष कुठला?
शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, उबाठा.
अच्छा, उबाठा. तर यांचं म्हणणं आहे या युवकाचं की मी उद्धव साहेबांचाच कार्यकर्ता आहे.
मग हे पोपट फक्त असे जनतेला भापावतात, पण प्रत्यक्ष इलेक्शनला उतरले नाही, यांना दाखवून दिलं का मला 100 मिळणार आहेत तर 1000 मिळणार आहेत, हे त्यांना दाखवून दिलं मी.
आता उद्धव साहेब आपण आता उद्धव साहेबांबद्दल आपल्याला काही वेगळं बोलायचं कारण नाही, परंतु उद्धव साहेब भाजपच्या मांडीला मांडी लावून बसले, सत्तेत सहभागी झाले, आता अचानक एकमेकांना नावं ठेवायला लागली. त्यावेळेस मागच्या वेळेला मोदी साहेबांचा फोटो गळ्यामध्ये घालून मतं पण मागितली.
उद्धव ठाकरेंनी मोदीचा फोटो गळ्यात नाही घातला काय?
अहो त्यांचे कार्यकर्ते काय, राऊत साहेब काय, सगळ्यांनी मोदींचा उदय उदो केला.
उद्धव साहेबांनी मोदीचा फोटो गळ्यात नाही घातला, मोदींनी उद्धव साहेबांचा फोटो गळ्यात घालून महाराष्ट्रामध्ये जागा मिळवली.
अहो हे बा, मी ऐका ऐका मी ऐका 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 ऐका, भाजपला महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांनी स्थान दिलं हे वास्तव आहे, परंतु मागच्या निवडणुकीमध्ये काय घडलं हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे.
हा, मागच्या निवडणुकीमध्ये काय घडलं? उद्धव ठाकरेंनी 2.5 वर्ष मागितली होती. कुणासाठी मागितली होती? पक्षासाठीच मागितली होती ना. ती 2.5 वर्ष उद्धव साहेबांना दिली का? नाही दिली.
आता जनतेच्या मनातला प्रश्न, बाप जनतेच्या मनातला प्रश्न, बाप मुख्यमंत्री, मुलगा कॅबिनेट मंत्री,
मग उद्धव साहेबांनी काय करायला पाहिजे? हा,
आणि मुंबईमध्ये आणि निवडून नाही आता, निवडून नाही आता.
कुणाचा नाही, कुणाचा नाही. ह्या राजकारणामध्ये बाप मुख्यमंत्री, मुलगा कॅबिनेट मंत्री किंवा आताचा बाप खासदार, पोऱ्या आमदार, कुणाचा नाही, कुणाचा नाही.
कोणाचा आहे? एक नाव सांगा.
हा,
एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्याचा मुलगा खासदार आहे ना, मुख्यमंत्र्याचा मुलगा सुद्धा खासदार आहे.
एक मुख्यमंत्री आणि मुलगा आणि हा
मुख्यमंत्री विद्यमान मुख्यमंत्री आहेत, त्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत. ही राजकारणामध्ये ही घराणेशाही आहे आणि ह्या पुढील काळात सुद्धा ती चालत राहणार आहे. त्याच्यामुळे तो विषय महत्त्वाचा नसून ह्या मतदारसंघामध्ये सद्यस्थितीमध्ये कोणाचं पारडं जड असेल विषय हा आहे. परंतु जर निश्चित प्रकारे उबाठा आणि महाविकास आघाडी खासदार अमोल कोल्हे या म्हणजे लीड लीड मतांनी निवडून येणार आहेत आणि जास्तीत जास्त मताधिक्य त्यांना मिळणार आहे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये.
कोणाचं राहील? आपण पाहतोय हां
पोपटपंचीवाले सगळे पोपटपंचीवाले हे आहेत ना उभे, एवढेच मतदार आढळरावचे, याच्यापेक्षा जास्त नाहीत, याच्यापेक्षा
नाही असू द्या, लोकशाहीमध्ये लोकशाहीमध्ये.
तुम्हाला पेटे
बर का,
जास्त नाही.
उघडल्या पर्यंत आम्ही
बर का, धामणीमध्ये बर का,
ते उभे आहेत ना, एवढेच
हा
आता हो साहेब तुम्ही इथं स्टॅम्प आणा, धामणीमध्ये 80% जर दादाला मत नाही झालं तर अमोल जाधव मिशी
आढळरावचे मतदार आहेत, याच्यापेक्षा जास्त नाही.
बिशा काढ.
काढून हिंडत आणि यांना पण ओपन चॅलेंज द्यावा. जर कोल्हेला जर 80% मत नाही झालं तर मिशी काढून देईल. हा चॅलेंज द्या.
सगळ्या आतापर्यंत 100 मिशा काढल्या आणि 100 लावल्या. तो काय गावच्या राजकारणात मी तो 100 वेळा मिशी काढली आणि 100 वेळा लावली.
चॅलेंज स्वीकारा, चॅलेंज चॅलेंज स्वीकारा फक्त माझं. अमोल जाधव मी
दादा, आता त्यांचं काय म्हणणं आहे का ना, आपला कॅमेरा चालू आहे, आपण जबाबदारीने बोलूया. आता ते मिशा काढतील नाही माहीत, आपल्याला माहीत नाही, पण त्यांचं असं म्हणणं आहे जर या गावामध्ये 80%पेक्षा जास्त मतदान आढळरावांना झालं नाही तर मी मिशा काढील. ते कॅमेऱ्यासमोर बोललेत, त्यांचं चॅलेंज तुम्ही स्वीकारता?
आणि आपण बाळासाहेबांचा कट्टर समर्थक आहे.
जर 80% मतदान त्यांनी जर मिळून आढळरावला दाखवलं ना तर मी यापुढं राजकारण या गावामध्ये करणार नाही, करणार नाही.
लिहून घ्या बरं का, लक्षात ठेवा. व्हिडिओ
दोघांचंही म्हणणं कॅमेरा पुढे आहे.
हे दलबदलू मंडळी टिकू शकत नाहीत आपल्या पुढं.
धामणीकरांना विनंती आहे, धामणीकरांना विनंती आहे, मतदानामध्ये शांततेने भाग घ्या. शेवटी आपण याच गावचे आहोत, आपल्याला आढळराव कोल्हे सगळे सारखे. शेवटी आपली विचारांची लढाई आहे. विद्यमान खासदारांनी या गावामध्ये काय केलं असेल नसेल, काय भाषण केलं, काय डायलॉग केलं, त्यांचं त्यांना लक लाभो.
विचारांची बाकी काय नाही.
शेवटी जो निवडून यायचा तो निवडून येईल. गावामध्ये मतदान करताना कोणत्याही प्रकारचे मतभेद निर्माण होणार नाही. कोणाच्याही दादागिरीला दहशतीला न घाबरता योग्य पद्धतीनं मतदान करा, कायदा सुव्यवस्था पाळा. हे लोकशाहीमध्ये ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आनंदामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा आणि 100% मतदान करा, हेच तुम्हाला विघ्नहर टाइम्सचं आव्हान आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, धामणी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.